या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
चला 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 गावकऱ्यांनो, चला. 31 तारीख आली. गावच्या सरपंचांनी उपसरपंचांनी सांगितलंय पानपट्टी घरपट्टी भरा. चार चार दिवस नळाला पाणी नाही, खांबळ्यावर बल नाही, आरोला गार पाणी नाही. चला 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 चला, 31 तारीख आली, पाणी भरा, पानपट्टी भरा, घरपट्टी भरा. चला चला ग्रामस्थांनो, चला ग्रामपंचायतला सहकार्य करा. ग्रामपंचायत 4 दिवसाला सरकारी नळाचं पाणी देती. चला चला चला, अजितदादा पवारांनी सांगितलं 31 मार्च पर्यंत कर्जमाफी भरा. चला चला चला, आज 31 तारीख आहे, आपलं कर्ज भरू. जाहीरनाम्यात महायुतीने सांगितलं होतं शेतकऱ्याचं कर्ज माफ करू. तालुक्याचे आमदार याच्यावर काहीच बोलत नाही. चला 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 शेतकऱ्यांनो, आपण कर्ज भरू, कर्ज भरू आणि सरकारला मदत करू, मदत करू. फक्त शेतकरी मेला पाहिजे. खताला भाव वाढले याचा कोणाला काही पडलेलं नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही याचं कोणाला काही पडलेलं नाही. चला चला चला, कर्ज भरू, आपण कर्ज भरू.
हा, मी शंकर बाबुराव कासार. मळ्यामध्ये सर्वांना नळ मिळालेली, सर्वांना कनेक्शन काढून नळ काढून दिली आणि माझे टॅप पॉईंट काढून दिले आहे फक्त, आणि नळ काढून दिले नाही असंच ठेवलेले.
पाणी नाही नळाला.
पाणी नाही नळाला, दुसऱ्या दिवशी हांड भरून आणायचं, मग पाणी आपल्या भरून ठेवायचं.
काय कारण आहे?
कारण काहीच नाही. आता पावसात आम्ही भरतोय, लाईट बिल भरतोय, पाणी लाईट बिल नाही तरी पाणीपट्टी भरतोय आम्ही.
मग ग्रामपंचायतीकडे तक्रार का ना केली तुम्ही?
अहो, केली ते म्हणे करू करू, होईन होईन, आज आता परत येणारे कामगार, आता आम्ही कोण वाट बघायचं, करून येतील वरायचं असं आहे ना.
हंडा घेऊन बसायचं.
अंडा मग ते काढायला लागेल, त्याला पर्याय नाही ना आता, कारण आता पाळी तशी झालेली सगळ्या कामगारांना.
म्हणजे भर उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई.
हो.
घ्या बाबा, बाटला भरून आणला.
हा, बरं ना.
कसं काय पाणी?
गरम.
गरम?
गरम.
किती पैसे?
5 रुपये.
बुसण्याचे का पाण्याचे?
बुसण्याचे त्याच्यात आणि पाण्याचे त्याच्यात.
पाणी चांगलं आहे का?
पाणी चांगले.
पियाला चांगलं आहे?
हा, थंड नाही, थंड नाही, थंड नाही.
थंड आहे? थंड नाही. मग उन्हाळा लागला आणि गरम पाणी प्यायचं का?
हा, गरम पिऊनच मरायचं.
का बरं? मग कोणचं नाराज एवढे का तुम्ही?
आता काय गाव गरीब म्हणून राव काय करायचं गाव.
पण रावानी उडी मारली तर गाव पण करीन ना.
मग आता गावाला काय केलं पाहिजे ना. हे आपल्यासारखी गरीब दुबली आलं गेला गेला भरून
नुसता भोंगळ कारभार.
बस.
धन्यवाद.
तर आपल्या मळ्यात आहे ना, आपल्या घरापाशी कोंडाळ होत.
तुमचं नाव सांगा.
प्रवीण सुखदेव गोरडे, गोरडे मळा, खाल्ल्या मळ्यात. तर तिथं आपल्या घरापाशी कोंडाळ होतं पूर्वी, सुरुवातीला काढलेलं. ते कोंडाळ उपटून टाकून त्यांनी 10 वर्ष झाले. नळाला तर पाणी नाहीच नाही 10 वर्ष. आणि कोंडाळ उपटून टाकले. कोंडाळाशिवाय चारी होत, चारीवरलं कोंडाळ त्यांनी ते आता ज्यांनी उपटलं त्यांनी ग्रामपंचायतनी लक्ष दिलं पाहिजे ना, पानपट्ट्या घेतात म्हणल्यावर.
कोणी उपटले? पण त्याचं नाव तर असेल ना, कोणी उपटले त्याचं?
हा, मग ते ग्रामपंचायत आली, सरकारी याच्यात होतं ते, चारी होतं तरी उपटून काढले.
तरी ग्रामपंचायतीने लक्ष नाही दिलं.
लक्षच नाही दिलं तिथं. उलट त्यांनी जाऊन गुच मारून घेतले. मग ही पाईपलाईन पूर्ण काढून टाकली त्यांनी. आणि पाणी तर नाहीच वेळेत, जिथं येत तिथं 4-4 दिवस पाणीच नाही. आता नळाचा ते बलांचा विषय तर बुवा, मी त्या दिवशी आमच्या स्टेट लाईनीचं त्या खांबळं बदलताना ते ग्रामपंचायतमध्ये नेऊन ती पोर लावून तिथं खाल्ल्या टापतलं तेवढं बल बसवलं त्यांनी.
आता कुठे कुठे बसवलेले आहेत आणि कुठे राहिलेत लावायचे?
खाल्ल्या मळ्यातलं बल त्यांनी ना 100% बसवलं तेवढं. ते पण आम्ही करून घेतलंय.
अजून दुसऱ्या माळ्यात?
म्हणजे दुसरं बाकीच्या सगळ्यांचंच राहिलंय ना.
अजून दुसरा माळा?
त्यांनी 25 तारीख काहीतरी जानेवारीची सांगितली होती, आम्ही फायनल करू बसवायला. आणि नाही नाही.
मग अजून ते काम पूर्ण झालं नाही.
यशवंत रघुनाथ लंगे, गोरडे मळा, खालचा मळा आहे. आमच्या तिथं पाण्याचं कोंडळ दोन्ही नळ बंद केलेले आहे. आज जवळजवळ त्याला वर्ष व्हायला आलं आहे. मी वारंवार गणेशला त्या माणसाला सांगून तिथं नळ बसव, नळ बसवून आम्हाला पाणी सुद्धा नाही. आणि दुसरी गोष्ट अशी का आमची जवळजवळ तीन हप्ते झाले डीपी बंद आहे. आम्हाला पाण्याचा प्रश्न आहे, आंघोळीला सुद्धा पाणी नाही आहे.
मग अशी लेखी तक्रार ग्रामपंचायतीकडे केली का?
नाही, ग्रामपंचायत काय, आम्ही वैयक्तिक वैयक्तिक बोर्डाकडे गेलो होतो, साहेब भेटले नाही. आम्हाला बोलले 3 तारखेला येणार आहे, तोपर्यंत पाणी नाही, आम्ही काय करायचं? माल जळून चालले, 3-3 हप्ते झाले पाणी नाही आहे मला. ऊस जळून चालले, कांदे जळून चालले, कांद्याला 60-60 70-70 हजार रुपये भांडवल दिलेले आहे, खर्च केलेला आहे.
म्हणजे नुकसान होते.
काय करायचं शेतकऱ्यांनी?
जर हे नुकसान तर तुम्ही असं कोणाकडे नक्की हे करणार तुम्ही? नुकसान भरपाईसाठी एवढं नुकसान होतंय, डीपी साठी कोणाकडे तक्रार करणार?
कोणाकडे करायचं? मग आम्ही महावितरणकडे गेलो होतो, तिथं साहेब भेटले नाही आम्हाला. त्यांना फोन केला, त्यांनी सांगितलं आम्ही 3 तारखेला येणार आहे.
नाही झाले तर पुढची भूमिका काय असेल तुमची?
मग आंदोलन करणार आम्ही. आज जवळजवळ 17 ते 18 मोटरी बंद आहे.
महावितरणाकडे तुम्ही गेले होते, तिथे लेखी तक्रार दिली का निश्चित तोंडी?
साहेबच भेटले नाही, तिथं कोण नव्हतंच ना.
गावात आहे ना सरकार नळाची योजना आहे, त्या योजनेला 3 दिवसातून एकदा पाणी येतं, आलं तर येतं, नाही तर येत पण नाही. त्याच्यानंतर इथं यारोचं पाणी आहे. याच्या आधी मला वाटते म्हणजे यांची ग्रामपंचायत ज्यावेळेस यांनी निवडून आणली त्यावेळेस एक जाहीरनामा दिला होता, तर त्याच्यात 5 वर्ष तुम्हाला पूर्णपणे यारोचं पाणी थंड आणि फुकट मिळेल. तर त्यांनी मला वाटते संतोष नामदेव वावळ हे जोपर्यंत उपसरपंच होते तोपर्यंत त्यांनी 3 वर्ष जसं बोललं तसं केलंय. त्याच्यानंतर त्या आता 5 रुपये जार केलाय आणि आता तुम्ही तिथं प्रत्यक्षात येऊन बघा, थंड पाणी नाही, काय नाही, काय नाही, पाण्याला पण पाहिजे अशी क्वालिटी नाही आणि 5 रुपये जार केलेला आहे. बुसनांचं पण पैसे घेतात. पहिली बुसणं इथं फुकट होती, आता बुसणं ग्रामपंचायतमधून विकत घ्यायला लागतात.
या विषयावरती ग्रामसेवकांकडे काय तुम्ही तक्रार केली का?
ग्रामसभेत सांगितलं होतं.
ग्रामसभेत सगळं सांगितलेलं.
नाही नाही, लेखी तक्रार केली का तुम्ही?
बल्बाच नाही नाही, लेखी
घेतलं होतं बल बासाय.
लेखी तुम्ही ग्रामपंचायतीला अर्ज केलाय का?
तक्रार नाही, लेखी नाही केलेले, पण आम्ही ना त्यांना भेटून समक्ष भेटून हे सगळं विषय मांडलेले त्यांच्या पुढे आणि ग्रामसभेचा ठराव या त्यांनी हो
ग्रामसभेमध्ये मांडलेलं आहे.
बुजण्यांचं किती पैसे घेतात?
ग्रामसभेत
बुजण्यांचं किती पैसे घेतात? झाकणांचं किती पैसे घेतात?
जारच्या बाटल्याचे झाकणाचे किती पैसे घेतात आणि बाटला
5 रुपये घेतात,
बाटल्या सकाळ
बाटला सगळ्यात 5 रुपये घेतात. आणि 3 वर्ष त्यांनी ते फ्री दिले. पहिली सवय लावली पिण्याची आणि आता पैसे घेतात.
आणि आता पैसे घेतात.
2 वर्ष झाले जवळपास पैसे घेतात.
म्हणजे ग्रामपंचायत तुम्हाला वाटतं याच्यावरती 5-5 रुपयांनी पैसे कमवायचा व्यवसाय करते, ग्रामस्थांच्या सुविधा काय नाही.
अजिबात नाही, पुढं पाईपलाईन फुटली तर पाणी येत नाही लवकर. आता इथं मामा हे बघा, यांना किती वर्ष झाले तुम्हाला पाणी नाही?
3 महिने झाले.
3 महिने झाले यांना पिण्यासाठी पाणी नाही, यांना लांबून पाणी आणायला लागते पिण्यासाठी. परत स्टेट लाईटीसाठी मला वाटतं 25 जानेवारीला आहे ना याच ठिकाणी ग्रामसभा झाली होती. त्याच्यात सांगितलं होतं का कांदा लागवड चालू आहे आता. 25 डिसेंबर का जानेवारी काहीतरी या तारखेला झाली होती.
25 जानेवारीला
25 जानेवारी 8 दिवस थांबा, 8 दिवसांनी प्रत्येक खांबळ्यावरती बल लावला जाईल. पण आता किती तारीख आहे? आज 25 मार्च पण होऊन गेलेले आहे, एप्रिल महिना चालू आहे उद्या, बरोबर. त्यांनी अजून कुठेही बल लावलेला नाही, काहीच केलेलं नाही. आमच्या इथं वाघांची प्रचंड भीती आहे, शेजारच्या गावांमध्ये आहे, लहान मुलांना वाघ पळून नेतात. जर अशी काही घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार आहे? ग्रामपंचायत राहणार आहे का? घटना घडायची वाट बघायची का?
मग आता पुढील भूमिका काय असेल तुमची?
पुढील भूमिका आता प्रेमाने सांगून बघू, नाही ऐकलं तर आंदोलन, दुसरं काय करणार.
जलजीवन योजना तुमच्या गावात राबवली नाही.
जलजीवनची योजना राबवलेली आहे, 2 वर्ष झाले काम चालू आहे, अजून काही ते पूर्ण झालेलं नाही. त्याचं पाईप असं इकडे तिकडे अस्तव्यस्त पडलेले आहे. तुम्हाला बघायचे असतील तर आमच्यासोबत चला. काही काही ठिकाणी असे कुठं गाडलेत, असे उघडेच पडलेत, मोकळे पडलेत,
तेव्हा पत्र दिलं ग्रामपंचायतला काही?
मुदत संपून गेलेली आहे.
पत्र दिलं का ग्रामपंचायतीला?
दिलेले आहे, पत्र वगैरे दिलेले
पोच वगैरे घेतली?
घेतलेली.
पोच नाही.
पोच घ्यायला पाहिजे होती.
हो, चुकीच झालेली आहे आमची.
साहेबराव गाडगे ज्यावेळेस सुदाम सरपंच सरपंच झाले, त्यावेळेस आपल्या गावात पहिली पाईपलाईनची योजना आली, तर ती कोणीच जागा देत नव्हतं. त्यावेळेस माझ्या वडिलांना रिक्वेस्ट करून मी स्वतः जागा दिली. त्यावेळेस आम्हाला बोलणं काय झालं, तुम्हाला पाण्याचं कनेक्शन फ्री. परंतु आज मी 20 वर्ष झाले बघतोय, मला अजूनही पाणी येत नाही. ग्रामसेवक कमी जवळजवळ 2 वर्ष झालं रिटायर होऊन येऊन 2 वर्ष चक्रा मारतोय, पण ते ग्रामसेवक सुद्धा मला थूक लावतोय, पाणी आम्हाला काही देत नाही. आणि आपला उपसरपंच अख्खा नालायक आहे, काहीच कामाचा नाही.
नाव काय त्यांचं?
मग हिरामन गोरडे अख्खा नालायक माणूस, फक्त करतो मामा करतो कवा करतो. माणसं वर गेले, माझी जमीन स्वतःची देऊन सुद्धा माझ्या घराला पाणी नाहीये.
म्हणजे तुम्ही वैयक्तिक जमीन देऊन तुम्हाला सुद्धा पाणी नाही.
आम्हाला फुकट कनेक्शन आहे, आम्हाला एक कनेक्शनला पाणी सुद्धा टिपका भर येत नाही. 2 वर्ष झाले यांच्या कितीतरी दिवस आम्ही माग लागलो. माझे वडील सुद्धा किती वर्ष मागे लागले. त्यावेळी त्यांनी डबल पाईपलाईन केली, मी ती पाईप काढून ठेवलं. काय कामाला? मी जवळजवळ 4 ते 5 बाऱ्या त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली. मी शेवटी आंदोलन करायचा विचार केला होता, पण ते मला पोलीस पाटलांनी सांगितलं, म्हणजे आंदोलन करू नको, पाणी येईल. परत माळीबुवा सरपंच ते सुद्धा म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. आणि ह्या हिरामन सरपंच म्हणला पाणी येईल.
लेखी तक्रार दिली का?
अख्खे बेवडे मंडळी इथं यांच्या भरती केलेली कामगार आहे, यांना दारू बांधल्याशिवाय ते वर येत नाहीत. हे काय करायचं आम्ही लोकांनी?
मग तुम्ही लेखी तक्रार नाही केली का ग्रामपंचायतीकडे?
लेखी तक्रार केली, सगळे गेले, पण पाणी येत नाही. मला काय उपयोग आहे त्याचा? मी असं करणार आहे आता, जर यांनी 2 महिने जात पाणी नाही दिलं तर टाकीवर बसून आंदोलन करणार आहे.
आरोपींना लवकरात लवकर कारवाई करायची.
साळी, मी शिंगव्यातला एक मागासवर्गीय रहिवासी आहे.
काय समस्या आहेत आपल्या?
आमची वस्ती स्वातंत्र्यपूर्व काळापासून आमची वस्ती आहे, साळी वस्ती म्हणून. ती एवढ्या 6 वर्षात अस्तित्वात आली आणि अस्तित्वात येऊन तिथं अजूनपर्यंत 1 रुपयाही खर्च झालेला नाही. मागासवर्गीय निधी अनेक वेळा आला गेला, रस्ते आले, ते खर्च झाले, ते फक्त बाहेर झाले. मागासवर्गीय वस्ती आजही आमच्या वस्तीत तिथं पाण्याची सोय नाही, पाणी नाही, दिवाबत्ती नाही, रस्ता नाही. रस्ता सुद्धा आमच्या वस्तीत चर्मकार वस्ती ते साळी वस्ती अशा नावाने 5 लाख रुपये खर्च करून तो रस्ता इतरत्र कुठं तरी खर्च केला. त्यासाठी आम्ही चौकशी लावली होती, चौकशी सुद्धा मॅनेज झाली, सगळे मॅनेज होते, काही नाही. आरडून वरडून काही उपयोग नाही. आम्ही मस आरडलो 3 वर्ष, पण अंतर्गत रस्ते आता सुद्धा आमच्या वस्तीला 5 लाख रुपये शिल्लक आहेत. जाणून बुजून हे प्रस्तावच नाही पाठवती, प्रस्ताव पाठवती नाही म्हणून तो निधी खर्च होत नाही. 3 वर्षापूर्वी बीडीओनी पत्र दिलं होतं ग्रामपंचायतीला, हा निधी तुम्ही प्रस्ताव पाठवा, अजून प्रस्ताव नाही. त्याच्याबरोबर ते 3 निधी खर्च प्रस्ताव पाठवले, कामं मंजूर होऊन आली, पण आमच्या वस्तीला जाणून बुजून वंचित ठेवलं जातं. आता 15 वित्त आयोगातला मला वाटतं 20-21 निधी आहे.
बाकडे 1,30,000 रुपये निधी पैकी फक्त 18 भाऊसाहेब म्हणते 20 बाकडे आणले, उपसरपंच म्हणतो 16 बाकडे आणले, 16 बाकडे त्यांच्या त्या सांगितलं मी त्यांना, तसं मी पत्र दिलेलं त्यांना ग्रामसभेला की त्याच्यावर नाव टाका तुम्ही, हा कोणत्या निधीतून हा खर्च केलाय, नावही नाही कलरही नाही काय, फक्त त्यांना विचारायला गेलं का फोन नाही तर अरे तेवढा कलर का देतो, त्यांनी म्हणतो हा देतो देतो देतो, एवढंच चाललंय फक्त, बाकी काहीच नाही, नुसते आश्वासन.
नुसते आश्वासन.
आणि मागासवर्गीय खर्चात इतका जबरदस्त गोंधळ आहे का तो एक इंदिरानगरला टाकी बांधली, 5 फुटाचं फाउंडेशन आहे, त्याला 51 गुणी सिमेंट वापरलं, 1500 वीट वापरली, एक ब्रास वाळू, एक ब्रास कच आणि एक ब्रास खडी, एवढा एवढा खर्च तिथं दाखवलाय त्यांनी. आखं बोगस बिल लावलेलं आहे ते.
आणि त्या टाकीला पाणी?
पाणी येत आहे तिथं, प्लास्टिक टाकी, टाकी 5000 लिटरची टाकीचं बिल आहे 46,000 रुपये. प्लंबिंगचं बिल सुद्धा आखी खोटी आहेत, दुकानदाराची बिलं नाही, ही आपली बिलं पुरी बिलं आणि त्यात लिहित्यात आणि जोडीत्यात चाललंय फाईल. एडिट तरी कसं होतं मला तेच काय कळत नाही.
तुम्ही प्रत्यक्षात बिलं बघितलीत कधी?
हा पाहिलेत मी त्या दिवशी ते 14वी आयोगाचा एक मागासवर्गीय खर्च निधी मी आखी फाईल पाहिली 2005-14 पासून ते 20 पर्यंत सगळी आखी खोटी बिल आहेत, आखी आखी एकाच हस्ताक्षरातली बिल आहेत.
मग त्याच्यात खोटी बिलं आढळली. मग ग्रामपंचायतीवरती एकंदर तुम्ही नाराज आहात.
नाराज म्हणजे आखी फार बावळाट काम आहे, काय सांगायचं आता आहे ते बरं, पण त्यांना सगळी साथ आहे. वरून व्हिडिओ विस्तार अधिकारी त्यांना सगळा कार्यक्रम ओके होतो.
मग बीडीओ कडे तुम्ही पण जायला पाहिजे नाही तक्रार घेऊन.
गेलतो ना आम्ही साळी वस्तीच्या रस्त्यासाठी आम्ही बीडीओला अर्ज दिला होता चौकशीसाठी, ती कोले मॅडम आली होती, आम्हाला चौकशी अहवाल माहितलं, ते म्हणले आम्ही तुम्हाला का देऊ, आम्ही तुम्हाला का देऊ, आणि रस्ता म्हणले तुम्हाला येण्या जाण्यासाठी इकडं बाहेर रस्ता केलाय, तुम्हाला येण्या जाण्यासाठी बाहेर रस्ता केला, तुम्ही येताना त्या रस्त्याने म्हणून तो, आणि वस्तीतला कच्चा रस्ता तसाच.
बाबा केवढ्याला आणला बाटला भरून? बाटला केवढ्याला आणला भरून?
बोल की खांदेवजी.
परिचय सांगा,
माझे नाव अमोल सुभाष बावळ, राहणार वाडीमाळा, शिंगवे.
काय विषय आहे?
विषय असा आहे की आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात नळांना जवळजवळ आज 3 ते 4 दिवस झाले पाणी नाही सरकारी नळांना. आता महिलांचे माझी मंडळी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही विरोधक आहोत. आता गेली जवळजवळ 20 वर्ष झाले या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता आहे, परंतु 15 ते 20 वर्षात असा कोणताही गावाचा विकास झाला नाही, त्याप्रमाणे तो व्हायला पाहिजे होता. आता पाण्याची समस्या अशी आहे की वाडीमाळा, मेत्रेमाळा, साकोरेमाळा या गावांना, या माळ्यांना दिवसाआड पाणी आहे, परंतु ते पाणी दिवसाआड असून सुद्धा वेळेत येत नाही. पाईपलाईन जर लिकेज झाली तर ती 2-2, 3-3 दिवस काढायला सांगितलं तरी ती काढली जात नाही. आता कालचा विषय असा आहे की वाडीमाळ्यात पाणी त्या ठिकाणी फोर्सने येत नाही, आलं तरी ते अगदी बोटावानी करंगळीवाणी. मी 3 ते 4 दिवस झाले कर्मचाऱ्यांना फोन करतोय की त्या ठिकाणी जो वाल आहे तो वाल कदाचित जाम झाला असेल, तुम्ही मशीन आणून तो वाल उकरून पहा, त्या ठिकाणी काही कचरा वगैरे बसला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कांदा काढणी आहे, पाणी हे भरपूर प्रमाणात लागतं. कोणाच्या घरी लग्न कार्य आहे, कोणाच्या घरी पूजा आहे. आता त्या दिवशी चुलत भावाचं लग्न होतं, 2 दिवस आमच्या वाडीमाळ्याला पाणी नव्हतं, अक्षरशः त्यांना बाहेरून पाणी मागवावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती पाण्याची बेकार आहे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यानंतर ज्या वर्षी ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली, पहिली पंचवार्षिक म्हणजे आत्ताची पंचवार्षिक, त्यावेळी यांनी काय केलं की 2.5 वर्षासाठी पाणी मोफत केलं. पण मोफत असताना ते पाणी थंड होतं. पण आता ज्या वर्षी जेव्हापासून आता उन्हाळा लागला आहे हे पाणी अजिबात थंड नाही आणि त्यामुळे उन्हाळ्यात पाणी थंड नसल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. अगदी गरम आणि कोमटच पाणी येते ते सध्या जरी पिण्याचे योग्य असलं तरी, कारण आता कांदा काढणी चालू आहे, ऊन भरपूर आहे, ते पाणी त्या प्रमाणात थंड नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं केलं होतं की 2.5 वर्ष मोफत केलं आणि आता 2.5 वर्षाला 5 रुपये चार्ज लावलेला आहे. त्यावेळी ते असं ठरलं आहे गावात कोणी इतर खाजगी प्लॅन सुद्धा टाकू शकत नाही, अशी सुद्धा अट आहे आमच्या गावात. ते कोणाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु गावात कोणी पाण्याचा दुसरा प्लॅन सुद्धा टाकू नये अशी सुद्धा या ठिकाणी अट आहे. तो ते टाकू देत नाही, त्याला NOC देत नाही का तर हा प्लॅन चालला पाहिजे. मग चालला पाहिजे तर तुम्ही ते पाणी थंड द्या आणि एकतर क्वालिटी द्या, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विजेचे खांबळ्यावर जे बल्ब बसवतात, 15 जानेवारीला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये असं ठरलं की 25 जानेवारीला बल्ब बसवायचे, 25 जानेवारीला किंवा 10 जानेवारीला बसवायचे. तर मी का म्हणजे ग्रामस्थ असे म्हणले की आता कांदा लागवड आहे, एक 10 दिवसाचा दिवस त्यांना अजून द्या, कारण शटडाऊन लाईटीला गेलं तर कांदा लागवडीचं शेतकऱ्यांची अडचण होईल. मग 25 जानेवारीला जे बल्ब बसणार होते ते आजपर्यंत बसले नाही आणि इथनं मागे जे बल्ब बसले ते रिप्लेसच्या बोलीत बसलेले आहेत. यांनी कधीही बल्ब रिप्लेस केलेले नाही, कोणाला ते कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. का ते कॉन्ट्रॅक्ट दिले का तुम्ही वर्षभर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, जो बल्ब खांबल्यावरचा जाईल तो रिप्लेस करण्याची जबाबदारी तुझी. हे या पद्धतीने यांनी कधी कोणाला कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. आणि विजेच्या बलाचे जे बिल आहे ती आवासा शवा लावण्यात आलेली आहे.
म्हणजे तुम्ही तक्रार देऊनही ग्रामपंचायत टाळाटाळ उडवाउडीचं काम करते.
हा टाळाटाळ करते. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टच कोणाला देत नाही, तो बल जर वर्षाच्या आत तुम्हाला रिप्लेस मिळणार आहे, तुम्ही बदलतच नाहीत. म्हणजे याच्यात लॉस कोणाचा होतोय? ग्रामपंचायतीचा होतोय ना.
विजय कासारांनी ते कॉन्ट्रॅक्ट पण मागितलं होतं,
बल कितीला आहे? बल कितीला लावलाय?
ते
बल
त्यांना दिलं का?
कॉन्ट्रॅक्ट मागितलं होतं पण त्याला मिळालं नाही.
कितीला लावलाय? बोला.
कितीला?
किंमत किंमत काय?
विजय कासारांनी मागितलं होतं.
त्यानंतर जलजीवनचं काम आता मी 2.5-3 वर्ष झालं बघतोय, ते पाईप जसे गाडले तसेच आहेत, त्या एवढ्याला तोट्या काढून ठेवला ते तसंच पडलेलं आहे. आमच्या इकडे तर अजून जलजीवनची लाईन सुद्धा उकरलेली नाही. ते पाईप पडले ते सगळे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही.
अहो, ते पाईप चोरीला जातात, पाईप चोरीला जातात डायरेक्ट.
साधारणतः एक बल्बाची किंमत किती असेल?
साधारण आता 330 रुपये एका बल्बची किंमत लावली
330
330 मेगावॅटचे का?
23 मेगावॅट 330 पॉलीकॅप.
पॉलीकॅबची.
पण कुठले ते नाही माहिती.
अंदाजे किंमत किती असेल त्या बल्बाची?
इथं आमच्या गावात निखिल मोठे म्हणून आहे, 230 रुपयाला द्यायला तयार झाले.
द्यायला तयार होत.
इलेक्ट्रिक बोर्डाला स्वस्त भेटतात ना ते.
इलेक्ट्रिक बोर्डात पण भेटतात. आमच्या गावात एक दुकानदार आहे निखिल मेत्रे म्हणून, ते पॉलीकॅपचा बल्ब 230 रुपये. आम्ही तशी रीतसर मागणी पण केली होती ग्रामपंचायतमध्ये, पण त्यांनी काही ते दिलेलं नाही त्याला पण.
ग्रामसभा होती का?
हो,
ग्रामसभा होती.
मग विषय मांडता का
ग्रामसभेचा
पाणीपट्टी घरपट्टीला यांचा सगळ्यांना तगादा आहे.
ग्रामसभेमध्ये?
कर्मचारी फिरत आहेत, सरपंच उपसरपंच कोणाच्या दारात येत नाही. कारण सरपंच उपसरपंच दारात येत नाही याचा अर्थ यांचं कामच तसं नाही. यांना माहिती आहे आपण लोकांच्या दारात गेल्यावर आपल्या लोक उभे करणार नाही, अशी परिस्थिती आहे. महिलांचा एवढा आता रोष आहे की उन्हाळ्यात जर पाणी नाही तर त्याचा काय उपयोग आहे. आता कालपासून मला मळ्यातनं 3 महिलांचे फोन आहे, दादा पाणी नाही. कारण माझं घर वस्तीपासून लांब असलं, मला काही ते आयडिया येत नाही की आज नळाला पाणी आलं किंवा नाही. माझ्या बाजू सरकारी लाईन नाही, त्यामुळे महिलांचे फोन आल्यानंतर कळतं की बाबा पाणी नळाला आलेलं नाही. ते सांगणार पाणी आलेलं नाही किंवा मोटर जळाली किंवा काही पण कारण सांगतात, त्याचा काही विषय येत नाही. काही
मग या सर्व गोष्टीचा ग्रामसभेमध्ये मुद्दा नाही मांडत का तुम्ही?
झालाय मुद्दा झालाय, ते आज करतो उद्या करतो अशीच उत्तर आहेत त्यांची, बाकी काही नाही. हा, आणि इतर जो निधी येतो ना, तर याचा निधीचा सुद्धा हे पाठपुरावा करत नाही. काही निधी असेच मागे गेलेले आहेत, याचा उपयोग करून घेता यांना आलेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिंगवेसाठी 6 लाख रुपये त्या ठिकाणी विद्युतीकरणासाठी आले होते. मी काय म्हणत होतो, आम्ही सर्व 3 शाळेंच्या अध्यक्ष म्हणत होतो की हा निधी वाटून घ्या, एका शाळेला हा निधी वाटून घ्या. ठीक आहे, त्यांनी आम्हाला तो निधी दिला नाही, परंतु त्या शाळेला जो निधी आला होता तो 5.5 लाख रुपये निधी यांनी न पाठपुरावा करता तो निधी पूर्णतः मागे गेला. म्हणजे गावात कोणतंच काम त्या 5 लाखात करता आलेलं नाही. म्हणजे अशी जर यांची जर कामं असतील तर त्या ठिकाणी जनतेचा रोष यांना ओढवावा लागेल. शैक्षणिक निधी सुद्धा शिल्लक असताना मला त्या साकोरेमाळा शाळेसाठी निधी मागता मागता माझे 4 महिने घालवले त्यांनी. का तर वर्ग खोलीचं काम अपूर्ण होतं, त्यासाठी किती पाठपुरावा केलाय माझं मला माहिती. त्यांनी सांगायचं आता टाकतो उद्या टाकतो, आज या उद्या या. आणि तुमच्याकडे निधी शिल्लक आहे, मार्च एंड आलेला आहे, तो निधी रिटर्न जाण्यापेक्षा तुम्ही खर्च करा ना. तर मी माझ्या घरासाठी मागतोय नाही ना, कशासाठी मागतोय? शाळेसाठी मागतोय, गावासाठी मागतोय, विद्यार्थ्यांसाठीच मागतोय. मग तुम्हाला अडचण काय द्यायला? तो जर निधी तुम्हाला खर्चच करायचा आहे ना, शिक्षणासाठी करा, आरोग्यासाठी करा, रस्त्यांसाठी करा, कुठेतरी बसवा ना तो निधी, पण तुम्ही मागे नका ना जाऊन देऊ. यात कोणतं तरी गावाचं एक चांगलं काम करा ना, ही मागणी आहे.
म्हणजे ग्रामपंचायतीचा विकास कामांसाठी भोंगळ कारभार वाटतो,
भोंगळ कारभार आहे, अगदी भोंगळ कारभार आहे. आणि घरपट्टी पाणीपट्टीला सध्या सारखी मागणी चालू आहे.
वाढत चालली.
हा, ते म्हणतात मागणी घरपट्टी पाणीपट्टी जमा होत नाही. का नाही जमा होत? तुमची कामच नाही. लोक देतीलच कशी, तुमची कामच नाही. दाखवा ना तुमची कामं चांगली कोणती. तुमचं जर पाणी मिळत नाही, तुमचे विजेचे काम नाही, ते पाणी थंड नाही, कसे काय लोक घरपट्टी पाणीपट्टी? लोक डायरेक्ट बोलतात आम्हाला काय करायचं, पाणी जर आम्हाला मिळत नाही, विजेचे काम नाही, विजेवर खांबावर बल नाही, तर आम्ही कोणत्या पद्धतीने घरपट्टी पाणीपट्टी भरायची? आज अशी आमच्या गावात आमच्या मळ्यांनी काय अशी लोक आहे, आता जे मुंबईकर मंडळी आहेत त्या मुंबईकर मंडळांची एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात वर्षाची घरपट्टी पाणीपट्टी भरलेली असते. त्यांना जर पाणी मिळत नाही त्यांनी काय सांगायचं, त्यांनी काय उत्तर द्यायचं?
इथून पुढच्या भूमिका काय मग आता तुमच्या?
इथून पुढच्या वेळी असंच आंदोलन करावं लागतील, नाहीतर महिलांना घेऊन हंडानात आंदोलन करण्याचा माझा विचार आहे. मी का मळ्यातील सर्व महिला गोळा करीन.